आपण आज करतोय नारळाच्या वड्या. नारळ खोवून घेतलाय. अर्धी वाटी तूप आपण कढईमध्ये टाकून घेऊया. त्यात आता हा खोवलेला ओला नारळ, 2 वाटी नारळ आहे तेव्हा 2 वाटी साखर, 2 वाटी नारळाला 2 वाटी साखर या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. प्रथम आपण हा नारळ परतवून घेऊया. आता ज्या वाटीने आपण नारळाचं किसलेला चव होता त्याच वाटीने आपण साखरेचं प्रमाण घेणार आहे. साखर वितळेपर्यंत आपण छान मस्त परतून घेऊया. थोडासा पाक घट्ट होईपर्यंत ते चाळायचं आहे. साखर पूर्ण वितळून त्याची गोळी बांधली गेली पाहिजे. थोडासा घट्ट पाक झाला की मग आपण ते काढून घेणार आहे. आता साखर संपूर्ण वितळली आहे आणि ह्याच्यामध्ये वड्या करताना खवा घालतात, नाहीतर मग ही मी दुधावरची साय काढून घेतली आहे, ही त्याच्यामध्ये आता आपण मिक्स करून घेऊया.
दुधावरची साय टाकल्यानंतर परत जवळजवळ 5-7 मिनटं ते आपण घोटून घेणार आहे. खव्यामुळे आणि साईमुळे वड्यांना छान टेस्ट येते, त्यामुळे जर खवा नसेल तर दुधावरची साय एक वाटी टाकून घ्यायची. आता वड्या थापण्यासाठी नारळ छान, नारळाचा खव मस्तपैकी परतला गेला आहे. ताटामध्ये तूप लावून थापून घेऊया. ताटाला तूप लावून घेऊया म्हणजे वड्या पटकन निघतील. वेलदोडा टाकून घेऊया थोडा. आता ताटाला तूप लावून घेतल्यानंतर आपण थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल बदाम, काजू, पिस्ता, वेलदोड्याची थोडी पूड हे ताटात आपण तूप लावल्यानंतर टाकून घेऊया आणि मग त्याच्यावरती आपण खोबऱ्याचं मिश्रण टाकूया. मस्त आपण असं थापून घेऊया. आता मी त्याच्यावरती वेलदोडा, बदाम, काजू आणि केशर टाकून घेतले. पिस्ता पण तुम्ही टाकू शकता. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. साईडचा भाग मी असा काढून घेतला आहे एका बाजूने, मधून आपण आता वड्या पाडून घेऊया. ओल्या असतानाच त्या वड्या पाडायच्या. तयार झाल्या आहेत नारळाच्या वड्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.